आपल्या बरोबर kiran samant आहेत की ज्यांनी टायगर ऑपरेशनचा पहिला टप्पा पार पाडलेला आहे. किरणजी, भविष्यातल्या सामंत ब्रदर्सच्या राजकारणाची सोय असं राजन साळवींच्या शिवसेनेतल्या या प्रवेशाकडे आणि तुमच्या या टायगर ऑपरेशनकडे बघायचं का?
नक्कीच तुम्ही हा बरोबर मुद्द्याला हात घातला, परंतु अजूनपर्यंत बऱ्याचशा माध्यमातून असं सांगितलं जात होतं की सामंत बंधू राजन साळवींना विरोध करतायत किंवा काही माध्यमातून अशी सुद्धा बातमी पेरली गेली की उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सामंतांना रोखण्याकरता साळवींचा प्रवेश करून घेतला. परंतु साळवी साहेबांच्या प्रवेशामुळे माझा मतदारसंघ असेल किंवा उदयचा मतदारसंघ असेल, आम्हाला त्या ठिकाणी नक्कीच त्यांचा फायदा होईल आणि एकतर्फी निवडणुका होतील याची मला पूर्ण खात्री.
नाही, पण या सगळ्यामध्ये भविष्यात तुम्हाला जाऊन राजन साळवींचा अडसर होऊ नये यासाठी त्यांना शिवसेनेत आणलं गेलंय की त्यांची खरंच खूप दिवसापासूनची इच्छा होती म्हणून त्यांना आणलं गेलंय?
मी मगाशी देखील आपल्याला सांगितलं की अशा बातम्या पेरल्या गेल्या, परंतु असं काही नाहीये. त्यांच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच फायदा होणार आहे, कारण राजन साळवी साहेब हे नांदा राजापूर साखरपा मतदारसंघाचे 3 वेळा आमदार राहिलेले आहेत.
नाही, पण मला सांगा, ते खरं तर चालले होते भाजपमध्ये, अचानक अशी सामंत ब्रदर्सनी काय सूत्र हलवली की त्यांना एकनाथ शिंदेकडे यावं लागलं?
ते भाजपमध्ये जर गेले असते तर नक्कीच आम्हाला परिणाम झाला असता, आमचे कार्यकर्ते विभागले गेले असते, परंतु त्यांनी आमच्या सोबत प्रवेश करू किंवा शिंदे साहेबांसोबत जो प्रवेश केलाय त्यामुळे आम्हाला नक्कीच त्या फायदा होणार.
किरणजी, जी चूक भाजपने सिंधुदुर्गमध्ये केली, निलेश राणेंसारखा एक कार्यकर्ता त्यांनी शिवसेनेकडे जाऊ दिला आणि आज आता त्यांना पक्ष संघटनेवर त्याचा परिणाम होताना दिसतोय, ही चूक रत्नागिरीमध्ये सामंत ब्रदर्सने होऊ दिली नाही असं वाटतं?
मी सिंधुदुर्गामध्ये या प्रकाराबद्दल बोलणार नाही, परंतु रत्नागिरीबद्दल मी परत परत आपल्याला सांगतोय की साळवी साहेबांचा संघटनेला बऱ्यापैकी फायदा होणार आहे आणि त्याचा आम्ही
विधान परिषदेची आमदारकी हे त्यांना दिलेलं आश्वासन आहे का?
माझ्या माहितीनुसार आत्ता तरी शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांनी कोणतेही त्यांना आश्वासन दिलं नाही. पहिल्या सर्वप्रथम ते संघटनेचं काम करणार आहे.
हे आहेत kiran samant की जे या टायगर ऑपरेशनचा पहिला टप्पा गाठल्यानंतर अत्यंत आत्मविश्वासाने आणखी पुढच्या काही टप्प्यांकडे जाऊ पाहतात. कॅमेरामॅन असीम बुरेसह मी राजेश कोचरेकर, Time Maharashtra, ठाणे.